झी मराठीने नवनवीन धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या आणि आता मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेत नवनवीन ट्विस्ट आणले जातात. मालिकेत अक्षरा आणि अधिपतीच्या हनीमूनची तयारी पाहायला मिळते, पण भुवनेश्वरी काहीतरी कटकारस्थान करून त्यांना जाऊ देत नाही. काहीतरी अडथळा निर्माण करताना पाहायला मिळते. प्रेक्षकांची मागणी पूर्ण होताना पाहायला मिळते. मालिकेत अधिपती आणि अक्षरा आता हनीमूनला पोहोचलेले दिसतायत आणि इकडे चारुहंसने भुवनेश्वरीला घरातून बाहेर काढलेले पाहायला मिळते. आता भुवनेश्वरी अधिपतीला फोन करून मागे बोलावणार का, की काहीतरी नवीन अडथळा निर्माण करणार, हे पाहायला प्रेक्षकही तितकेच उत्सुक आहेत. पण आता एक व्हिडिओ अधिपती आणि अक्षराचा प्रचंड व्हायरल होताना दिसतोय. त्यात अक्षराने व्हाईट कलरचा शॉर्ट फ्रॉक घातलेला पाहायला मिळालाय आणि दोघेही समुद्राच्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यावरून तरी असं दिसतंय की अधिपती आणि अक्षरा दोघेही हनीमूनला गेलेले आहेत. आता तिथे नेमकं काय घडणार याची उत्सुकताही प्रेक्षकांना आहे.